मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलेलंच की अजून म्हणजे पुढच्या मंथमध्ये नाही तर कधीतरी आता एक नवीन पॉवरफुल परफॉर्मन्समध्ये तीस हजाराच्या रेंजमध्ये कोणता ना कोणता तरी फोन येईल. तर poco पुन्हा एकदा घेऊन आलेला आहे poco F six. म्हणजे एफ सिरीज तुम्हाला जर माहिती असेल गेमिंगसाठी ओळखली जाते, तसंच पोकोनी आता याच्यामध्ये आणलेलं आहे snapdragon eight eight S Gen three हे नवीन प्रोसेसर आहे. तर आज poco F सिक्सबद्दलच बोलणार आहोत आणि तुम्हाला माहीतच असेल Poco F one legendary phone आता अजून पण सर्वांच्या लक्षात असलेला फोन आहे, कारण की त्यात Snapdragon eight forty five under twenty five केमध्ये होतं. तर आज poco F सिक्सबद्दल बोलणार आहोत. सुरू करण्या अगोदर माझं नाव आहे विश्वास, तुम्ही बघत आहात ShuuuTech. चला मग बघूया. दोन हजार चोवीस म्हणजे असं एकदम एक्सायटेड म्हणजे असं का आहे, कारण की यात ह्या वर्षामध्ये खूप सारे फोन लॉन्च होणार आहेत आणि होत आहेत चांगले चांगले फोन, बजेटमध्ये बसणारे फोन चांगले पॉवरफुल येत आहेत. तर दोन हजार चोवीस म्हणजे युनिकच आहे स्मार्टफोन फोन मार्केटसाठी. तर poco F सिक्सच्या डिझाईनबद्दल बघायला गेलं तर तुम्हाला बॅकला प्लास्टिक बघायला मिळणार आहे आणि बट आहे तर प्लास्टिक, बट लुक वाईज तुम्ही बघायला गेलात तर एकदम मॅटल फिनिश असे लुक दिसतो, स्ट्रक्चर वगैरे मॅटल फिनिशच वाटते बॅकला. आणि फ्रंटला तुम्हाला कॉर्निंग गोरिल्ला ग्लास विक्टसची प्रोटेक्शन बघायला मिळेल. आणि याचा डिस्प्ले असणार आहे सिक्स पॉईंट सिक्स सेवन इंचेसचा ॲम्युलेट पॅनल असेल हा, वन ट्वेंटी हर्ट्सची रिफ्रेश रेटिंगसोबत two thousand four hundred nits पीकची brightness पण असणार आहे आणि एच डी आर टेन प्लसचा पण सपोर्ट मिळणार आहे, डॉल्बी विजनचा पण सपोर्ट असणार आहे. आणि ह्यात तुम्हाला I P sixty four water resistant पण बघायला मिळणार आहे. म्हणजे डिस्प्ले काइंड ऑफ म्हणजे गेमिंगसाठी खूप चांगला आहे. म्हणजे डिस्प्ले एकदम म्हणजे फ्लॅगशिपच्याच लेवलचा पकडा, फ्लॅगशिपचाच डिस्प्ले पकडून झाला, कारण की याच्यामध्ये तुम्ही कंटेंट किंवा गेमिंग म्हणा खूप चांगल्या प्रकारे करू शकता. ह्या फोनमध्ये तुम्हाला अँड्रॉइड फोर्टीन बघायला मिळणार आहे आणि यात हायपर ओ एस पण असणार आहे. तुम्हाला माहीतच असेल एम I you I आता हायपर ओ एस झालेला आहे आणि ह्यात तुम्हाला प्रोसेसर मिळणार आहे आणि ह्यात तुम्हाला प्रोसेसर मिळणार आहे snapdragonचं Snapdragon eight S Gen three हे प्रोसेसर असेल. फोर नॅनोमीटरवरती बेस असणार आहे प्रोसेसर आणि याचा अँटुटू स्कोर असणार आहे one point five million above. मतलब तुम्ही एकदम एकदम हाय लेवलच्या सेटिंगनी गेमिंग वगैरे करू शकता, कंटेंट चांगल्या प्रकारे कन्झ्युम करू शकता. म्हणजे तुम्ही एकदम फ्लॅगशिप लेवलचे जे पन्नास साठ हजाराचे फोन असतात ते तुम्ही म्हणजे तीस हजाराच्या तीस हजारापर्यंत तरी तुम्ही म्हणजे एन्जॉय करू शकता. काहीही गरज नाही तुम्हाला पन्नास साठ सत्तर हजार रुपये म्हणजे एकदम मोबाईलमध्ये खर्च करण्यासाठी, तुम्ही तेच काम ह्या फोनने पण करू शकता. आणि ह्यात तुम्हाला U F S four point झिरोचा type असणार आहे, L P D D R five एक्सचा RAM type असणार आहे आणि ह्यात दोनच ऑप्शन तुम्हाला बघ-, बघायला मिळतील, eight plus two fifty six best variant आहे आणि ट्वेल्व प्लस पाचशे बारा जी बी, हे दोनच ऑप्शन तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे गेमिंग म्हणा किंवा कंटेंट कन्झ्युमिंग म्हणा, तुम्ही नेटफ्लिक्स वगैरे म्हणजे एकदम इझिली आणि एकदम काय बोलणार त्याला, म्हणजे एकदम पॉवरफुल पॅक एकदम परफॉर्मन्स असणार आहे ह्या मोबाईलचा.
कॅमेरा बघायला गेलात नाही तर कॅमेरा असा एव्हरेज असा असेल की असं नाही की फ्लॅगशिप लेवलचा, म्हणजे तुम्ही एकदम ठीकठाक फोटो व्हिडिओ वगैरे काढू शकता. पाठी तुम्हाला म्हणजे तीन तर दिसतात असे, पण एक फ्लॅश आहे आणि दोन कॅमेरा असणार आहेत. मेन सेन्सर असणार आहे पन्नास मेगापिक्सलचा, सोनीचा सेन्सर आहे आणि विथ ओ I S येईल आणि अल्ट्रा वाईड आठ मेगापिक्सलचा असणार आहे सेकंड कॅमेरा आणि फ्रंटला तुम्हाला वीस मेगापिक्सलचा सेल्फी कॅमेरा बघायला मिळेल. आणि त्यांनी म्हणजे आपण बॅक कॅमेऱ्यानी फोर के थ सिक्स्टी एफ पी एसपर्यंत रेकॉर्ड करू शकता आणि फ्रंटनी तुम्ही one zero eight zero P sixty F P एसपर्यंत रेकॉर्ड करू शकता. म्हणजे आता हे ह्या एक म्हणजे ही खूप चांगली गोष्ट झाली. ते तीन तीन चार चार कॅमेरे द्यायचे, का मायक्रो कॅमेरा अल्ट्रा वाईड दोन मेगापिक्सलचा आहे ते द्यायचे, म्हणजे ते एक निघून गेलं ना तर जरा चांगलं वाटतंय. म्हणजे सगळे कामं तुम्ही दोन कॅमेऱ्यांनी करू शकता. ही एक खूप चांगली गोष्ट झाली आता स्मार्टफोन मार्केटमध्ये. नाही तर ते ते कोणते कोणते सेन्सर देऊन टाकायचे. ह्या फोनमध्ये असणारे फाय थाउजंड एम एचची बॅटरी आणि नाईंटी वॉटचा चार्जिंग सपोर्ट पण बघायला मिळणार आहे. आणि सगळ्या प्रकारचे सेन्सर तुम्हाला यामध्ये बघायला मिळतील. इन डिस्प्ले फिंगरप्रिंट सेन्सर वगैरे असेल आणि म्हणजे सगळं काही असेल, फाय जी वगैरे, फाय जी वॉल्टी म्हणजे ड्युअल फाय जी पण आहे, म्हणजे सगळं काही तुम्हाला भेटणार आहे या फोनमध्ये. आणि तुम्ही तीस मिनटामध्ये, तीस का पस्तीस मिनटामध्ये तुम्ही फुल चार्ज पण करू शकता हा फोन. म्हणजे हा बेसिकली जर तुम्ही एकदम कॅमेरा सोडला ना, कॅमेरा असा एव्हरेजचा बोलेल मी, एवढा पण चांगला नाही बोलता येणार आणि एवढा पण वाईट बोलता नाही, एव्हरेज कॅमेरा मिळेल. जर तुम्ही कॅमेरा म्हणजे तुम्हाला एकदम ठीकठाक पाहिजे आणि परफॉर्मन्स एकदम चांगली पाहिजे तर तुम्ही ह्या फोनकडे म्हणजे बघू शकता आरामात. आणि बेस वेरियंट पण आठ G B two fifty six G B R variant आहे. तुम्हाला काही गरज नाही हायर वेरियंट घ्यायची, तुम्ही enough two fifty six G B storage enough आहे आणि आठ जी बी रॅम पण खूप इनफ आहे. काही गरज नाही बारा G B two fifty five one two G बीचा स्टोरेज वगैरे खरेदी करायची. आणि याची प्राईस पण बेस वेरियंटची टू नाईन ट्रिपल नाईन आहे, तीस हजार रुपये base variant eight G B plus two fifty six आणि ट्वेल्व प्लस पाचशे बाराचा काहीतरी थर्टी थ्री ट्रिपल नाईन आहे. तर म्हणजे तुम्हाला काय असं गरज पण नाही थर्टी थ्रीपर्यंत जायची, तुम्ही टू नाईन ट्रिपल नाईनमध्ये पण घेऊ शकता. चांगल्या प्रकारे चांगला चालेल फोन आणि हा पॉवरफुल परफॉर्मन्स असल्यामुळे म्हणजे फ्लॅगशिप लेवलचीच परफॉर्मन्स देणार आहे तुम्हाला. कोणतंही हॅवी काम असेल, काही असू द्या, तुम्ही इझिली ह्या फोनमध्ये करू शकता. आणि Snapdragon eight S Gen three हे प्रोसेसर, ए आयवरती पण खूप सारं लक्ष दिलेलं आहे. ए आयचे पण तुम्हाला खूप सारे फीचर्स पण भेटतील यामध्ये. म्हणजे हा तीस हजारामध्ये येणारा आत्तापर्यंतचा तरी बेस्ट फो फोन असणार आहे माझ्यामते तरी. तर तुम्ही आरामात हा फोन घेऊ शकता. तर बस एवढंच होतं आजच्या व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मला कमेंटमध्ये प्लीज सजेशन करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून जावा. बस आजच्यासाठी धन्यवाद.